कारण ती लोकसंख्या वाढवायला फार काही करावं लागत नाही. लोकांनी मनावर घेतलं की लोकसंख्या वाढते. त्याच्यातनं गमतीचा भाग जाऊ दे, नाही तर ब्रेकिंग न्यूज, ajit pawar घसरला असं बोलला. तो तिकडे जोडला गेलेला होता अशोक मोहोळांच्या मतदारसंघात, नाहीतर एकच सव्वा मतदारसंघ असेल, आता 3 झालेत. आणि उद्याच्या 29ला आपल्या इथं 5 विधानसभा मतदारसंघ झाले तर आश्चर्य वाटून देऊ नका. 2 चिंचवडमध्ये होतील, 2 भोसरीमध्ये होतील आणि 1 पिंपरीमध्ये होऊन अजून काही एखादा थोडासा वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यात आपण वेगवेगळ्या सहकाऱ्यांना प्रतिनिधित्व देऊ, त्याबद्दल काळजी करू नका. पण लोकसंख्या वाढतीये. आता आपल्याला पवनेचं पाणी कमी पडायला लागलंय. आपल्याला भामा आसखेडचं काही पाणी आपण घेतोय, आंध्र प्रकल्पाचं पाणी घेतोय, तरी देखील पाणी कमी पडतंय. माझ्याकडे आता जी नोट आहे ती 2041ची आहे. त्यावेळेस आपली लोकसंख्या 61 लाख होणार आहे अंदाज आहे. कारण ती लोकसंख्या वाढवायला फार काही करावं लागत नाही. लोकांनी मनावर घेतलं की लोकसंख्या वाढते. त्याच्यातनं गमतीचा भाग जाऊ दे, नाही तर ब्रेकिंग न्यूज, ajit pawar घसरला असं बोलला, तर खरी बोललो तरी असं बोलला. मित्रांनो, त्यामध्ये आपण सगळ्यांनी नीटपणे विचार केला पाहिजे. त्यामध्ये लोकसंख्या जर तेवढी वाढली तर आहे ते पाणी आपल्याला पुरणार नाही. मी टाटाचं एक 12 TMCचं धरण आहे, मी मुख्यमंत्री आणि ह्या बाकीच्या सगळ्यांशी चर्चा करून त्याच्यामध्ये राज्य सरकारची पूर्ण ताकद लावून टाटा जर त्या धरणातनं 75 मेगावॉट वीज तयार करत असेल तर आम्ही टाटाला सांगू, आम्ही त्याला तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त वीज तयार करून देतो, परंतु ते पाणी आम्हाला माणसांना प्यायला द्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.